नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. जवळपास 1700 जागांची जाहिरात येणार आहे. खुद्द महसूल मंत्र्यांनी तशी घोषणा केलेली आहे. जर तुम्हाला तलाठी भरतीचा अभ्यास करायचा आहे तर त्याची पात्रता काय आहे याविषयी आज आपण समजून घेणार आहोत. आणि याच्या अंतर्गत शैक्षणिक पात्रता काय, मराठी भाषा अर्हता काय आहे, त्याचबरोबर वयोमर्यादा आणि संगणक प्रमाणपत्र या संदर्भात कोणत्या सूचना करण्यात आलेल्या आहेत याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करणार, जेणेकरून तुम्ही या परीक्षेसाठी क्वालिफाय आहात की नाही हे समजेल. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, बाळासाहेब शिंदे सरांच्या माध्यमातून आपण तलाठी भरतीचा अभ्यास करत असतो. चला पहिला मुद्दा बघूयात मित्रांनो की काय म्हणलेलं आहे. आता आपण हे बाकीच्या सगळ्या घटकांची चर्चा करण्यापूर्वी एकूण परीक्षेचं स्वरूप काय आहे याबद्दल थोडक्यात पाहूयात. एकूण प्रश्न आहे 100 आणि परीक्षा आहे 200 मार्काची. याच्यामध्ये मराठीवर 25 प्रश्न विचारले जातात, इंग्रजीवर 25 प्रश्न विचारले जातात, सामान्य ज्ञान याच्यावर 25 प्रश्न आहेत आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित यावर 25 प्रश्न विचारले जातात. आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 2 तास मिळत असतात. प्रश्न आहेत 100 आणि एका प्रश्नाला 2 मार्क, म्हणजे असे 200 मार्काची ही परीक्षा असते. 2 तासामध्ये आपल्याला हा पेपर सोडवायचा मित्रांनो. आता यामध्ये आपण पाहू शैक्षणिक अर्हता काय सांगितलेली आहे. मुद्दा क्रमांक 1, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. मग तुमचं ग्रॅज्युएशन हे पूर्ण झालेलं असावं, तो पदवीधर असावा. मग त्यांनी BA केलेलं असेल, BCom केलेलं असेल किंवा त्यांनी इंजिनियर असेल, तो शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. हा पहिला मुद्दा सांगितलेला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जे बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की सर MSc IT याच्याबद्दल काय आहे, तर हे काय म्हणतायत की शासन निर्णय 2013 मध्ये नमूद केलेल्या संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांनी जे सांगितलेलं आहे की संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करून घेणं आवश्यक राहील. बरोबर, म्हणजेच एकतर तुमच्याजवळ असायला पाहिजे MSc ITचं सर्टिफिकेट, नसेल तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला 2 वर्षाच्या आत ते जमा करावं लागेल. जर तुम्ही जमा करू शकला नाही तर तुमची निवड ही रद्द ठरू शकते. असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही ते काढून घ्या. आणि 2 वर्ष आहेत. बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न असतो, त्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की मराठी भाषेचे ज्ञान हे आवश्यकच आहे.
आपण talathi, ज्याला आपण आता म्हणतो की ग्राम महसूल अधिकारी, जो गावात काम करणार आहे आणि <coughs> गावाखेड्यामध्ये मराठी बोलली जाते, त्यामुळे त्याला मराठी भाषेचं ज्ञान हे <coughs> आवश्यक आहे. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना एतदर्थ मंडळाचं मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणं काय राहील, आवश्यक राहील. परंतु मराठीचं ज्ञान हे आवश्यक आहे, त्याच्याशी तडजोड ही होणार नाही. पुढचा बघा मुद्दा, आता आपल्याला पात्रता बघायची आहे. तो भारतीय नागरिक असावा आणि वयोमर्यादेची गणना आता अर्थात हे 2023चा परीक्षेच्या संदर्भात आहे, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तो 2025 असेल. आपण काय करणार आहोत, खुल्या प्रवर्गासाठी काय सांगितलेलं आहे हे पाहू. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी एक गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे. talathi फॅक्टरीमध्ये मिशन talathi 2025-26 साठी आपण बॅच सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. जसं की मी म्हणलं की बाळासाहेब शिंदे सर मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास पूर्ण करून घेणार आहेत. त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता, GS GK या सगळ्यांचा अभ्यास आपण करत असतो. आपण फक्त शिकवत नाही तर PDF स्वरूपात आपण तुम्हाला हँड रिटन नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करत असतो. त्याचबरोबर 1 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला बॅचच्या विद्यार्थ्यांना तर फ्रीच आहे ते, जे 2023 मध्ये 57 शिफ्टमध्ये जी परीक्षा झालेली होती त्याचे डिजिटल बुक सुद्धा देतोय. आणि त्याचबरोबर एक talathi भरतीला फोकस असणारं पुस्तक, ज्याला आम्ही talathi bharti ठोकळा म्हणतो, हे पुस्तक तुम्हाला त्याच फीमध्ये फ्रीमध्ये मिळणार आहे, घरपोच मिळणार आहे. तुम्ही जो पत्ता द्याल त्या पत्त्यावर तुम्हाला ते पुस्तक मिळणार आहे. हे समजून घ्या. म्हणजे की फक्त शिकवणी नाही तर त्याचबरोबर अभ्यास साहित्य सुद्धा आहे, सराव प्रश्न सुद्धा आहेत आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन सुद्धा आहेत, जेणेकरून तुमचा अभ्यास हा खूप चांगल्या पद्धतीने होईल. चला बघू आता मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी काय सांगितलेलं आहे, वयाची अट काय म्हणलेलं आहे. कमीत कमी वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त वय 38 वर्ष, हे क्लिअर असलं. 18च्या पेक्षा कमी नसावं आणि 38 पेक्षा जास्त नसावं. पुढे मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की कमीत कमी वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्ष सांगितलेले आहे. पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी दोघांना, म्हणजे स्त्रियांसाठी वयाची मर्यादा वेगळी आणि पुरुषांसाठी वेगळी, ही तर असं नाहीये. ठीक. त्यानंतर पदवीधर अंशकालिक उमेदवारांसाठी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त वयोमर्यादा 55 वर्ष सांगितलेले. स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य असतील, सन 1991 ची जनगणना कर्मचारी व सन 1994 नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी काय केलेले आहे त्यांनी, उच्चतम वयाची अट ही 45 सांगितलेली आहे. म्हणजे आता आपण खुल्या प्रवर्गासाठी पाहिलं, मागास प्रवर्गासाठी पाहिलं, पदवीधर अंशकालीन यांसाठी पाहिलेलं आहे आणि स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य यांबद्दल पण चर्चा केलेली आहे. आता बघा, खेळाडू उमेदवार ज्यांनी नॅशनल लेवलला गोल्ड मेडल, सिल्वर मिळवलेला आहे, यांच्यासाठी सुद्धा वयोमर्यादाची शिथिलता केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल सर आरक्षणाबद्दल काय? हो, आरक्षणाबद्दल सुद्धा चर्चा आहे, पण मी मुद्दामून ह्या व्हिडिओमध्ये मी आरक्षणाबद्दल काही बोलत नाहीये. आरक्षणासंदर्भातला एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवणार आहे. आरक्षण काय, ओबीसी साठी आरक्षण काय आहे, SC ST कॅटेगरीसाठी आरक्षण काय आहे, प्रकल्पग्रस्त मग त्यामध्ये याच्या भूकंपग्रस्तांसाठी आरक्षण काय, प्रकल्पग्रस्तांसाठी आरक्षण काय, माजी सैनिकांसाठी आरक्षण काय, त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवतो. आत्ता त्याची चर्चा करत नाही. आपण वयोमर्यादेवर काय करूयात, चर्चा करूयात. ठीक, खेळाडूंसाठी त्यांनी सांगितलेले त्यांना 5 वर्षाची काय केलेली आहे, अट शिथिल केलेली आहे आणि ती 43 इतकी सांगितलेली आहे, बरोबर. पुढे दिव्यांग उमेदवारांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की एकतर वयोमर्यादा उच्चतम आहे 45, खेळाडूंसाठी 5 वर्ष शिथिल केलेले 43 पर्यंत केलेलं आहे आणि दिव्यांग उमेदवारांसाठी ती सरसकट किती सांगितलेली आहे 45, परंतु दिव्यांगत्वाचे प्रमाण 40% असल्याबाबतचे स्थायी वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे खोटं सर्टिफिकेट काढायच्या नादाला जाऊ नका. तुम्ही पाहिलेल्या महाराष्ट्रात काय झालेलं आहे ते, आणि आता फार स्ट्रिक्ट झालेलं आहे. पुढं प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी सुद्धा ही कमाल वयोमर्यादा 45 इतकी केलेली आहे आणि माजी सैनिकांसाठी जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ते सेवे इतका कालावधी आणि 3 वर्ष इतका राहील. वयोमर्यादेतील सूट सदर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक प्लस 3 वर्ष राहील. तसेच दिव्यांग माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्ष इतकी सांगितलेली आहे. म्हणजे याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन तीन गोष्टी व्यवस्थित समजून घेतलेल्या आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट, परीक्षेचं स्वरूप कसं आहे, शैक्षणिक अर्हता काय, मराठी भाषेचं अर्हता काय, वयोमर्यादा काय आणि संगणक प्रमाणपत्र याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा काय केला प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.